12 ऑक्टोबरला अजित पवार गटाचे नेते बाबा सिद्दीकी यांची गोळ्या झाडून हत्या झाली. या हत्येची जबाबदारी लॉरेन्स बिश्नोई गँगकडून घेण्यात आली. तेव्हापासून मुंबई पोलीस आणि मुंबई क्राईम ब्रांचकडून या प्रकरणात गुन्हेगारांची धरपकड करण्यात आली. आतापर्यंत या प्रकरणात 26 आरोपींना अटक करण्यात आल्याची माहिती मिळते. या प्रकरणात पोलिसांना नवनवीन धागेदोरे सापडत असतानाच आता बाबा सिद्दीकींचे चिरंजीव झीशान सिद्दीकी यांच्या जबाबामुळे मोठी खळबळ उडाली आहे. बाबा सिद्दीकींनी आपल्या डायरीत काही बिल्डर्सच्या नावांचा उल्लेख केल्याचं सिद्दीकींकडून सांगण्यात आलंय. तसंच वांद्रे परिसरातल्या झोपडपट्टी पुनर्विकास प्रकल्पाशी या हत्येचा संबंध असून त्याचाही तपास करण्याची मागणी झीशान सिद्दीकी यांच्याकडून करण्यात आली आहे. धक्कादायक गोष्ट म्हणजे सिद्दीकींनी आपल्या जबाबात ठाकरे गटाचे आमदार अनिल परब यांचंही नाव घेतलं असून भाजप नेते mohit kamboj यांचंही नाव बाबा सिद्दीकींच्या डायरीत असल्याचा दावा केलाय. झीशान यांच्या या दाव्यामुळे बाबा सिद्दीकी हत्या प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आलंय. झीशान सिद्दीकी यांनी आपल्या जबाबात केलेला दावा नक्की काय? बाबा सिद्दीकींच्या डायरीत नक्की कोणाकोणाची नावं आहेत? बाबा सिद्दीकींच्या हत्येचा झोपडपट्टी पुनर्विकास प्रकल्पाशी संबंध जोडण्यामागची नक्की कुठली कारणं सांगितली जात आहेत? त्याचीच माहिती या व्हिडिओतून घेऊयात. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी बाबा सिद्दीकी हत्या प्रकरणाच्या तपासात आतापर्यंत काय काय झालं ते थोडक्यात बघूयात. 12 ऑक्टोबरच्या रात्री 9-9:30च्या दरम्यान वांद्रे पूर्व इथल्या झीशान सिद्दीकींच्या कार्यालयासमोर बाबा सिद्दीकींची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. या हत्येनंतर लॉरेन्स बिश्नोई गँगच्या शुभम लोणकरनं फेसबुक पोस्ट करत बिश्नोई गँग या हल्ल्यामागची जबाबदारी घेत असल्याचं म्हटलं होतं. यानंतर मुंबई पोलीस आणि क्राईम ब्रांचनं या प्रकरणात उत्तर प्रदेश, पंजाब अशा वेगवेगळ्या राज्यातून आरोपींना अटक केली. आतापर्यंत या प्रकरणात एकूण 29 जणांविरुद्ध चार्जशीट दाखल करण्यात आलं असून त्यांच्या विरोधात सबळ पुरावे पोलिसांना मिळालेत. या प्रकरणी मुख्य शूटर शिवकुमार गौतमसह एकूण 26 जणांना आतापर्यंत ताब्यात घेण्यात आलंय. तर लॉरेन्स बिश्नोईचा भाऊ अनमोल बिश्नोईसह शुभम लोणकर या फरार आरोपींचा समावेश आहे. पोलिसांनी आतापर्यंत 5 बंदुका आणि 35 मोबाईल फोन्स जप्त केले असून 88 जणांचे जबाब नोंदवण्यात आलेत. बाबा सिद्दीकींची हत्या झाल्यानंतर 17 ऑक्टोबरला त्यांचे चिरंजीव झीशान यांनी एक ट्विट केलं होतं. गरिबांचे जीव आणि घरं वाचवताना माझ्या वडिलांना प्राण गमवावे लागल्याचं या ट्विटमध्ये झीशान यांनी म्हटलं होतं. आता याचबाबत झीशान सिद्दीकी यांनी धक्कादायक दावा केलाय. झीशान सिद्दीकींनी आपल्या जबाबात नक्की काय म्हटलंय, हत्येचा त्यांनी सांगितलेला घटनाक्रम आता बघूयात. 12 ऑक्टोबर 2024च्या संध्याकाळी 5:30 वाजता मी घराबाहेर पडलो आणि संध्याकाळी 6 वाजता वांद्रे पूर्व इथल्या माझ्या ऑफिसमध्ये पोहोचलो. संध्याकाळी 7 वाजता माझे वडील बाबा सिद्दीकी माझ्या ऑफिसमध्ये पोहोचले. मी त्यांच्याशी दुसऱ्या दिवसाच्या कार्यक्रमाबद्दल चर्चा केली.
त्यानंतर मी माझ्या ऑफिसमध्ये बसलो होतो. माझे वडील अँटी चेंबरमध्ये होते. तिथे त्यांनी इतर कामगारांशी बोलायला सुरुवात केली. रात्री 9च्या सुमारास मला भूक लागली आणि मग मी माझे वडील बाबा सिद्दीकी यांना याबद्दल माहिती देण्यासाठी अँटी चेंबरमध्ये गेलो. तेव्हा ते तिथे नमाज पढत होते, म्हणून मी बाहेर आलो आणि काही वेळ माझ्या केबिनमध्ये बसलो. नंतर मी पुन्हा चेंबरमध्ये गेलो आणि काही काम आहे का, नाहीतर मी 10-15 मिनिटात परत येतो असं त्यांना सांगितलं. यानंतर मी दानियल आणि आझम रिझवी यांच्यासोबत जिल्हाधिकारी कार्यालयाजवळील संजय हॉटेलमध्ये गेलो, जे माझ्या ऑफिसपासून थोड्याच अंतरावर आहे. तिथे मी माझ्या कार्यकर्त्यांशी बोलत होतो. काही वेळानं दानियलला त्याच्या मोबाईलवर एक कॉल आला आणि तो मोठ्यानं ओरडला, फायरिंग हुई है, बाबा भाई पर फायरिंग हुई है, असं तो ओरडत होता. त्यानंतर मी ताबडतोब माझ्या ऑफिसकडे पायी धावू लागलो. त्यावेळी माझ्यासोबत सिक्युरिटीसाठी असलेल्या पोलिसांनी मला त्यांच्या गाडीत बसवलं आणि नंतर आम्हाला कळलं की वडिलांना लीलावती रुग्णालयात नेण्यात आलं आहे. मग आम्ही थेट लीलावती हॉस्पिटलकडे निघालो. गाडीत बसूनच मी माझ्या कार्यकर्त्यांशी फोनवरून वडिलांची चौकशी केली. तेव्हा माझ्या वडिलांच्या शरीरातून खूप रक्त गेल्याचं त्यांनी मला सांगितलं आणि त्यानंतर त्यांचा मृत्यू झाला, असं हत्येच्या दिवशीचा घटनाक्रम झीशान यांनी पोलिसांना सांगितलाय. यासोबतच सिद्दीकी यांनी आपल्या जबाबात माझ्या वडिलांची हत्या वांद्र्यातील पुनर्विकास प्रकल्पात नागरिकांची बाजू घेतल्यानंच घडल्याचा दावा केलाय. वांद्रे झोपडपट्टी पुनर्विकास योजनेशी संबंधित वादांचाही या हत्येच्या तपासात समावेश करण्यात यावा अशी मागणी झीशान यांनी केली होती. मी माझ्या वांद्रे पूर्व मतदारसंघातील संत ज्ञानेश्वर नगरमध्ये राहणाऱ्या लोकांसाठी सतत आवाज उठवत होतो. मी तेव्हा तिथला आमदार होतो, त्यामुळं नागरिकांचा मुद्दा आम्ही मांडत होतो. या काळात माझा कोणताही दोष नसताना खेरवाडी पोलीस स्टेशनमध्ये माझ्याविरुद्ध खोटा गुन्हा दाखल करण्यात आला. या ठिकाणच्या विकास आराखड्याचं सर्वेक्षण सुरू होण्याआधी उद्धव ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांनी महासभेच्या ठरावासाठी तिथे राहणाऱ्या लोकांची बैठक बोलावली. त्यावेळी जर तुमचा माझ्यावर विश्वास असेल तर मी कोणत्याही बांधकाम व्यावसायिकाला आणीन, तुम्ही त्याला मान्यता द्या, असं परब यांनी रहिवाशांना सांगितलं. तेव्हा मी पुन्हा तिथे राहणाऱ्या लोकांसोबत बैठक घेतली. तुम्ही कोणताही बिल्डर निवडू शकता, पण बिल्डर निवडण्याआधी कागदपत्र वाचा आणि कोणत्याही दबावाशिवाय त्यावर सही करा, असं मी या झोपडपट्टीतील रहिवाशांना सांगितलं होतं. यानंतर पृथ्वी चव्हाण नावाच्या एका विकासकानं माझ्याशी संपर्क साधला आणि तिथे राहणाऱ्या लोकांना त्याच ठिकाणी घरं देण्याचं मला आश्वासन दिलं होतं. यानंतर मी महासभेच्या ठराव बैठकीतही सहभागी झालो होतो. तेव्हा विकासक पृथ्वी चव्हाण, त्याचे भागीदार नबील पटेल, अनिल परब हे सुद्धा व्यासपीठावर उपस्थित होते. त्यावेळी विकासकानं तिथे राहणाऱ्या लोकांना आश्वासन दिलं की त्यांना त्याच ठिकाणी घरं मिळतील. यानंतर तिथे राहणाऱ्या लोकांकडून मला कळलं की करारात त्यांची दिशाभूल केली जाते. तिथे राहणाऱ्या लोकांना मुंबईत कुठेही घरे देता येतील असं करारात नमूद केल्याचं मला समजलं. त्या लोकांना कराराच्या कागदपत्रावर सही करायलाही भाग पाडलं जात असल्याचंही मला लोकांनी सांगितलं. तेव्हा मी कोणाच्याही दबावाला बळी पडू नका असं त्यांना सांगितलं होतं. तेव्हा खेरवाडी पोलीस ठाण्यात माझ्याविरुद्ध खोटा गुन्हा दाखल करण्यात आला. तसंच विकासक पृथ्वी चव्हाणनं माझ्या वडिलांशी बोलताना असभ्य भाषा वापरली. मला वाटेल ते मी करेन, तुमचं काय आहे, असं पृथ्वी चव्हाण त्यांना म्हटल्याचं झीशान यांनी आपल्या बाबत म्हटलंय.
तसंच ज्ञानेश्वर नगरमध्ये आमदार निधीतून मी सुरू केलेलं काम खेरवाडी पोलिसांनी थांबवलं आणि तिथे काम करणाऱ्या कामगारांना ताब्यात घेतलं, असंही झीशान सिद्दीकींकडून सांगण्यात आलंय. वांद्र्यातील पुनर्विकास प्रकल्पात नागरिकांची बाजू घेतल्यामुळं बाबा सिद्दीकी यांचा बडा बिल्डर लॉबीशी वाद झाल्याचा दावा करताना झीशान यांनी बाबा सिद्दीकींच्या एका डायरीचा उल्लेख केलाय. माझ्या वडिलांना रोज डायरी लिहायची सवय होती. त्यांच्या डायरीत builder Prithvi Chavan, Shahid Balwa, Shivalik ventures, Adani, Nabil Patel, Vinod Goenka आणि ओंकार बिल्डर्स अशा 7 बिल्डर्सचा उल्लेख आहे, असा दावा झीशान यांनी केलाय. यामध्ये अदानींसारख्या बड्या बिल्डर्सचंही नाव असल्यामुळं मुंबईतल्या बिल्डर लॉबीचा या हत्येशी काही संबंध आहे का, असा प्रश्न आता विचारला जातोय. दरम्यान पोलिसांनी झीशान यांच्या जबाबानुसार प्राथमिक तपास केला, पण त्यामध्ये काहीही तथ्य आढळून न आल्यानं पोलिसांनी बाबा सिद्दीकी यांच्या हत्येसाठी सर्वस्वी लॉरेन्स बिश्नोई टोळीच्या सदस्यांना जबाबदार धरल्याची माहितीही काही माध्यमांकडून देण्यात आली आहे. आता बाबा सिद्दीकींच्या डायरीत बिल्डर्सच्या नावांसोबतच भाजप नेते mohit kamboj यांच्या नावाचाही उल्लेख असल्याचं झीशान यांनी आपल्या जबाबात म्हटलंय. 12 ऑक्टोबरला जेव्हा बाबा सिद्दीकी यांची हत्या झाली त्या दिवशी त्यांच्या डायरीत शेवटचं नाव mohit kamboj यांचं होतं. यानंतर माझ्या वडिलांनी mohit kamboj यांच्यासोबत व्हॉट्सअपवर चॅटिंगही केलं होतं. संध्याकाळी 5:30-6च्या सुमारास या दोघांमध्ये संवादही झाला होता. पण माझ्या वडिलांनी डायरीत mohit kamboj यांचं नाव का लिहिलं हे मी सांगू शकत नसल्याचं झीशान यांनी पोलिसांना दिलेल्या जबाबात म्हटलंय. यावर mohit kamboj यांनी एक निवेदन जारी करून आपली बाजू मांडली आहे. आज एक बातमी आली आहे, झीशान सिद्दीकी यांचं वक्तव्य तोडून वापरलं जात आहे. माझं यात नाव नाही. झीशान सिद्दीकी यांनी बाबा सिद्दीकींची हत्या झाली त्या दिवशी माझं त्यांच्याशी बोलणं झाल्याचं सांगितलं. बाबा सिद्दीकी हे माझे चांगले मित्र होते. आम्ही गेल्या 15 वर्षांपासून एकमेकांना ओळखत होतो. ते NDA आघाडीचा भाग होते. या बाबा सिद्दीकींची हत्या झाली तेव्हा मला मोठा धक्का बसला होता. दुर्दैवानं आम्ही सगळ्यांनी बाबा सिद्दीकी यांच्यासारखा मित्र गमावला. या प्रकरणातील सत्य बाहेर येईल आणि योग्य तो न्याय होईल असं mohit kamboj यांनी आपल्या निवेदनात म्हटलंय. तसंच पुनर्विकास प्रकल्पाच्या बाबत झीशान यांनी आपल्या जबाबात ठाकरे गटाचे आमदार अनिल परब यांचंही नाव घेतल्यानं परब यांनीही पत्रकार परिषद घेऊन स्पष्टीकरण दिलंय. संत ज्ञानेश्वर नगरमधल्या सभेला सर्वपक्षीय नेते उपस्थित होते. झोपडपट्टीवासियांना मदत व्हावी म्हणून मी त्या सभेला गेलो होतो. या व्यतिरिक्त माझा कुठेही उल्लेख नाही. पण झीशान यांनी दिलेल्या जबाबानुसार पोलिसांनी चौकशी केली असावी. पोलिसांनी या प्रकरणात आरोपपत्र दाखल केलंय. मी काही आरोपपत्र वाचलेलं नाही. पोलिसांना तपासात जे आढळलं ते पोलिसांनी लिहिलेलं असेल. त्यातूनही झीशान सिद्दीकींचं समाधान झालेलं नसेल, त्यांचा काही वेगळा अँगल असेल तर सरकार त्यांचंच आहे. त्यांनी सरकारकडे पुन्हा तक्रार करावी. पोलीस पुन्हा चौकशी करतील. आम्ही कोणत्याही चौकशीसाठी तयार आहोत.
यात काही अजून सत्य लपलेलं असेल जे त्यांना माहीत असेल. कोणाकोणाचे त्यांच्या वडिलांना फोन येत होते, छोटा शकीलने त्यांच्या वडिलांना धमकी दिल्याची बातमीही आली होती. त्यामुळं असे काही अँगल असतील ते त्यांनी तपासून बघितले पाहिजेत असं अनिल परब यांनी म्हटलंय. तसंच झीशान यांनी दिलेल्या जबाबात ज्या बिल्डर्सची नावं आहेत त्यात अदानींचंही नाव आहे, त्यामुळं या सगळ्यांची चौकशी करावी असंही परब यांनी म्हटलंय. एकंदरीतच मोठमोठ्या बिल्डर्ससह mohit kamboj यांचंही नाव बाबा सिद्दीकींच्या डायरीत असल्याचा दावा झीशान यांनी केलाय. तसंच संत ज्ञानेश्वर नगर परिसरातील झोपडपट्टी पुनर्विकासावरून त्यांनी अनिल परब यांचंही नाव घेतल्यामुळं बाबा सिद्दीकी हत्या प्रकरणात आता आणखी कोणते ट्विस्ट येणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. झीशान सिद्दीकींनी केलेल्या दाव्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.